मित्राच्या बायकोला का बघतोय असा जाब विचारल्याने दोघांवर हल्ला, आरोपीला रेल्वे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मित्राच्या बायकोला का बघतोय फक्त एवढे विचारले याचा राग इतका अनावर झाला की त्या व्यक्तीने दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला केला. कल्याण रेल्वे स्थानकात ही घटना घडली. कल्याण जी आर पी पोलिसांनी अरुण कांबळे या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. कल्याण रेल्वे स्टेशनवर असलेल्या रेल्वे बुकिंग ऑफिस बाहेर बुधवारी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास काही लोक उभी होते. एक व्यक्ती एका महिलेला सातत्याने बघत होता. हे बघून दिवा खेतकर या अठ्ठावीस वर्षीय तरुणाने त्या व्यक्तीला विचारले की तू माझ्या मित्राच्या बायकोला का बघतोय? दिवा याने फक्त एवढंच विचारले. समोरच्या व्यक्तीला इतका राग आला की आपल्या जवळ असलेल्या धारदार शस्त्र काढून दिवा याच्यावर हल्ला केला. दिवाच्या मानेवर जखमा झाल्या. एवढे नाही तर यावेळी दिवा याला वाचवण्यासाठी गेलेला राजू राऊळ याच्यावर देखील या व्यक्तीने हल्ला केला. राजू यांना देखील किरकोळ जखमा झाल्या आहेत. कल्याण जी आर पीने गुन्हा दाखल करत हल्ला करणाऱ्या अरुण कांबळे याला अटक केली. अरुण चंदननगर खडवली येथे राहणार आहे. अरुण याला अटक करत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. Panvel Vartaकडून सर्व रामभक्तांना रामनवमीच्या शुभेच्छा.
काल रात्री साधारणतः साडेबारा वाजदरम्यान आपल्या कल्याण स्टेशनच्या बाहेर एका दारू पिलेल्या इसमानं एका प्रवाशाला एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण करून त्याला जखमी केलेलं आहे. भांडणाचं कारण असं होतं की फिर्यादी हे स्टेशनच्या बाहेर उभे असताना फिर्यादीच्या मित्राकड मित्राच्या बायकोकडे हा दारू पिणारा इसम पाहत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि या भांडणाचं पर्यवसान त्या आरोपीनं या दोघांना एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण केलेली, साधी जखम झालेली आहे आणि त्या आरोपीवर आम्ही कलम तीनशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेली आहे.
आरोपीचे नाव काय सर? काय फारशी मागणी आहे?
आरोपीचं नाव आहे उमा कांबळे, बेचाळीस वर्ष वय आहे, राहणार खडवलीचा आहे.
Bureau report Kalyan, Panvel Varta news.